नमस्कार, माझं नाव पूनम अजय घोळवे. मी विलेपार्ले ईस्ट, मुंबई येथून बोलते आहे. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त मी वाचलेले पुस्तक या विषयावर मी माझं आज मत मांडणार आहे. जसा शरीरासाठी चांगल्या सदृढ शरीरासाठी व्यायाम महत्त्वाचा असतो, तसं वाचनाने एक सदृढ आणि प्रतिभासंपन्न मन घडतं किंवा व्यक्तीचा व्यक्तिमत्व घडतं. त्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये वाचनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर एका ठिकाणी बसून किंवा एका रूममध्ये बसून आपल्याला एक प्रतिभावान लेखक ज्याप्रमाणे तिन्ही कालातनं भूत, भविष्य, वर्तमान किंवा जगातल्या कुठल्याही पाठीवरच्या संस्कृतीची, तिथल्या गोष्टींची ओळख आपल्याला करून देण्याची ताकद त्या लेखकामध्ये असते. तसंच एक चांगला वाचक म्हणून तो अनुभव आपण एक चांगला वाचक तो अनुभव नेहमीच घेत असतो. तर आज मी आपल्यासोबत मी वाचलेले एक पुस्तक, या पुस्तकाबद्दलचा अनुभव शेअर करत आहे. तर हल्ली माझ्या वाचनात एक अमेरिकन लेखिका मेहमूद बेट्टी हिचं not without my daughter हे पुस्तक माझ्या वाचनात आलेलं आहे. आणि या पुस्तकासंदर्भात बोलायचं तर ही एक बेस्ट सेलर कादंबरी आहे आणि ही कादंबरी पुलित्झर या नावाजलेल्या पुरस्कारासाठी रिकमेंडेड झालेली आहे किंवा हिचं नामांकन त्या पुरस्कारासाठी झालेलं आहे. तर या कादंबरीमध्ये स्वतः जी नायिका आहे ती ती स्वतः लेखिका आहे. तर तिने तिचं आणि तिच्या मुलीचं इराणमध्ये गेल्यानंतरचं आयुष्यावर त्यांच्या काय परिणाम झाला किंवा इराणमधल्या स्त्रियांचं स्थान, इराणमधील सामाजिक स्थिती आणि स्त्रियावरील अत्याचार एकदम चित्तथरारक पद्धतीने या कादंबरीमध्ये मांडलेले आहेत. आणि आपल्या मुलासाठी एक आई आणि एक सशक्त स्त्री काय करू शकते आणि ती आपली सुटका इराणमधून कशा पद्धतीने करून घेते, ते या पुस्तकात खूप चांगल्या पद्धतीनं मांडलेलं आहे. त्याच्यामुळे आता येणाऱ्या 8 मार्च या जागतिक महिला दिनानिमित्त प्रत्येक महिलेने तर हे पुस्तक आवर्जून वाचावे आणि आपल्या अनुभव, जगाबद्दलचे अनुभव, स्वतःबद्दलचे अपेक्षा या पुस्तक वाचल्यानंतर आपल्या नक्कीच लक्षात येतील. त्याच्यामुळे मी सर्वांना हे पुस्तक रिकमेंड करत आहे. त्यांनी नक्की वाचावेत. Not without my daughter, लेखिका मेहमूद बेट्टी मेहमूद. Thank you.